पाणलोट यात्रेच्या पार्श्वभूमीवर गावागावात जनजागृती. झोळंबे येथे जलपूजन जनजागृती फेरी. शासनाची पाणलोट यात्रा लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होत असून या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. झोळंबे येथे पाणलोट यात्रेनिमित्त जनजागृती फेरी काढली. तसेच गावातील 7 वाडीतून एक कलशातून पाणी व माती एकत्र आणून उपसरपंचांच्या उपस्थितीत जलपूजन करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जलसंवर्धनाचे महत्त्व. आजोबांनी पाणी पाहिले नदीमध्ये, वडिलांनी पाणी पाहिले विहिरीमध्ये, आपण पाहतोय नळामध्ये, आपली मुले पाहते बॉटलमध्ये आणि नातवंड पाहतील कॅप्सूलमध्ये. जर आता आपण पाण्याकडे दुर्लक्ष केलं तर फक्त आपण पाणी पाहू शकतो ऑप्शनमध्ये. पाण्याला आपण जल म्हणतो. त्यात दोन अक्षर येतात, ज म्हणजे जन्मापासून, ल म्हणजे लयापर्यंत. जन्मापासून लयापर्यंत जे साथ देतं त्याला जल असे म्हणतात. मानवाच्या शरीरात 60 ते 70% पाणी असतं. दिल्ली ते गल्लीपर्यंत चर्चेला जाणारा एकच विषय पाणी हा प्रश्न. जर तिसरे महायुद्ध झाले ते फक्त पाणी प्रश्नावर होईल असे भाकीत जागतिक बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर इस्राईल यांनी केले. शेती क्षेत्रात भावाभावांमध्ये खून पडतंय पाण्याच्या वाटपावरून. सार्वजनिक नळावर मारामाऱ्या होत आहेत पाण्यावरून. हे सर्व पाहून मला एकच वाटतं तर आपण जर आपल्याला तिसऱ्या महायुद्धापासून बचावायचं असेल तर फक्त आपल्याला पाण्याचे महत्त्व जाणून घेऊन पाण्याचा काटकसरीने वापर केला पाहिजे.
धन्यवाद.
जपून वापरली पाहिजे, कारण का पाणी ही भविष्यकाळ आणि वाणी आपला वर्तमान काळ सुरक्षित करते. जाता जाता एकच सांगते, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख.
धन्यवाद. या ठिकाणी अतिशय सुंदर शब्दामध्ये प्रतीक्षानं आपल्यासमोर पाण्याचं भविष्य नदीमध्ये पाहिलं आणि या पाण्याचा शेवट कॅप्सूलमध्ये होईल अशा प्रकारचं वक्तृत्व.